नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर सोयाबीनचे मार्केट काय ते आपण डिटेलमध्ये बघूया. सर्वांनी व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक नक्की करा. राज्यात जर सध्या बघितलं तर मोठ्या प्रमाणात जे पावसाने लोकांना हैराण केलेलं आहे. त्यातच जर बघितलं तर सोयाबीनची आवकसुद्धा कमी येत आहे. नगर जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर जे आहे स्थानिक व्यापाऱ्यांकडे कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त चार हजार चारशे पन्नास रुपये मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर छत्रपती संभाजीनगरमध्ये कमीत कमी या ठिकाणी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपयेपर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर लातूरमध्ये कमीत कमी तीन हजार नऊशे तर जास्तीत जास्त या ठिकाणी चार हजार चारशे रुपयापर्यंत मार्केट पाहायला मिळत आहे. एखाद्या वाकला चार हजार पाचशेपर्यंत मार्केट आहे. यानंतर जर बघितलं तर जालनामध्ये कमीत चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार चारशे रुपये मार्केट या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. मोठ्या प्रमाणात जर बघितलं तर बाजारभाव वाढणे अत्यंत गरजेचे आहे. नाशिकला सलगावमध्ये कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार पाचशे रुपये, यवतमाळमध्ये कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार पा चारशे रुपये, सोलापूरमध्ये तीन हजार आठशे तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये, राहुरी अंबरमध्ये कमीत कमी चार हजार तर जास्तीत जास्त चार हजार तीनशे रुपये.